नमस्कार, या व्हिडिओच्या माध्यमातून आज आपण एक महत्त्वाची माहिती बघायचं आहे. व्हिडिओला स्किप करू नका आणि चॅनलवरती नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. अशीच नवनवीन व्हिडिओची अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करेल. चला तर आपण व्हिडिओ सुरू करूया.
नमस्कार ताईनो, आजचा आपला व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा आहे, कारण आपण बोलणार आहोत स्टॉक रजिस्टर योग्य प्रकारे कसं भरायचं आणि त्यामुळे 100% प्रोत्साहन भत्ता मिळतो कसा याबद्दल. जर तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण पाहिला तर पुढच्या महिन्यात तुमचं प्रोत्साहन भत्ता आणणार नाही आणि तुमचं सगळं काम वेळेत पूर्ण होईल. म्हणून शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की बघा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. स्टॉक रजिस्टर म्हणजे काय? अंगणवाडीमध्ये दररोज येणाऱ्या साहित्य जसं की पोषण आहार, तेल, तांदूळ, डाळ, अंडी, चणा डाळ, इतर त्या ठिकाणी सर्व काही वस्तू येतात. या सर्वांचा हिशोब ठेवण्यासाठी एक महत्त्वाचं दस्तावेज म्हणजे स्टॉक रजिस्टर. हे रजिस्टर म्हणजे तुमचं अकाउंट बुक असतं. शासनाला आणि प्रकल्प कार्याला तुमचं काम व्यवस्थित चालतंय की नाही हे यावर समजतं. आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे प्रोत्साहन भत्ता देताना याची पडताळणी होते. स्टॉक रजिस्टर म्हणजे कोणती माहिती असते? प्रत्येक अंगणवाडी सेविकेने रजिस्टरमध्ये खालील कॉलम नीट भरले पाहिजे. कोणकोणते? पहिला कॉलम दिनांक म्हणजे डेट, दुसरं साहित्याचं नाव म्हणजे आयटम नेम, तिसरं मागील शिल्लक म्हणजे ओपनिंग बॅलन्स, चौथं आज आलेल्या माल म्हणजे रिसीव स्टॉक, पाचवा आज दिलेला माल म्हणजे इश्यू युजेड स्टॉक, सहावा शिल्लक क्लोजिंग बॅलन्स आणि सातवा सिग्नेचर. उदाहरणार्थ आपल्याला खाली तुम्हाला उदाहरणार्थसुद्धा या ठिकाणी देतो. तर बघा, उदाहरणार्थ काय आहे या ठिकाणी, दिनांक असं टाकायचं, साहित्याच्या ठिकाणी तुमचं जे वस्तू असेल, तांदूळ असेल ते तांदूळ मी एक्झाम्पल म्हणून दिले तुम्हाला. शिल्लक किती केजी आहे, आलेला माल किती ग्राम किती केजी आहे, वापरलेला माल किती केजी आहे, बंद शिल्लक माल किती केजी आहे, स्वाक्षरी सेविकांचं या ठिकाणी करायचं. या पद्धतीने तुम्हाला स्टॉक तयार करायचं. उदाहरणार्थ दिले मी. अशा प्रकारे नीट वाचणे आणि दररोज भरायचं आहे. रजिस्टर भरताना होणाऱ्या चुका कोणता असेल? अनेकदा सेविका बहिणी या चुका करतात. पहिला मुद्दा आहे महिन्याच्या शेवटी एकत्र रजिस्टर भरतात. दुसरा आहे दिनांक चुकीचे लिहितात. तिसरं मालाचा हिशोब जुळत नाही. चौथा सुपरवायझरच्या स्वाक्षरीशिवाय बंद महिन्याचे रजिस्टर ठेवतात. या चुका झाल्या की पोषण ट्रॅकरवर डेटा जुळत नाही आणि प्रोत्साहन भत्ता थांबतो. उपाय काय आहे याच्यावर? दररोज काम झाल्यावर फक्त 5 मिनिटं रजिस्टरमध्ये लिहा. महिन्याच्या शेवटी एकदा मालाचा हिशोब आणि सील साईन करून ठेवा.
स्टॉक रजिस्टर आणि पोषण ट्रॅकर याचं नातं काय असते? आजकाल सगळं डिजिटल झालं आहे. तुम्ही पोषण ट्रॅकरमध्ये जे रिसीव्ह स्टॉक आणि इश्यू स्टॉक टाकतात तेच तपशील स्टॉक रजिस्टरमध्ये असले पाहिजे. जर दोन्हीकडे डेटा वेगळा असेल तर ऑडिट रिपोर्टमध्ये फरक पडतो आणि भत्ता थांबवला जातो. म्हणून लक्षात ठेवा, दररोज एकाच दिवशी म्हणजे पहिला रजिस्टर भरायचं, दुसरा पोषण ट्रॅकरमध्ये डेटा भरायचा. दोन्ही ठिकाणी संख्या जुळायला हव्यात. योग्य पद्धतीने भरलेला स्टॉक रजिस्टर दाखवा. उदाहरणार्थ तांदूळ असेल, अंडे असेल, तेल असेल, अशा तीन वस्तू उदाहरणार्थ घ्या. त्या ठिकाणी तारीख 1 नोव्हेंबर 2025 असेल. दुसरा तांदूळ आले 10 किलो, वापरले 3 किलो, शिल्लक 7 किलो असं त्या ठिकाणी लिहायचं आहे. नंतर आपल्याला अंडी आले 30, वापरले 10, शिल्लक 20. तेल आले 5 लिटर, वापरले 2 लिटर आणि शिल्लक 3 लिटर. अशा प्रकारे दररोज नोंद ठेवा आणि महिन्याच्या शेवटी सारांश द्या. माल जास्त राहिला, कमी झाला किंवा हरवला तर त्याची नोंद रिमार्कमध्ये द्यावी. प्रोत्साहन भत्ता मिळवण्यासाठी अटी कोणता असेल? पहिला आहे रजिस्टर नीट वाचनीय असावा. दुसरा सर्व कॉलम पूर्ण भरलेला असावेत. तिसरं पोषण ट्रॅकरवर रजिस्टर डेटा एकासारखे असावा. चौथा सुपरवायझरची सही आणि शिक्का असावा. पाचवं महिन्याच्या शेवटी फोटो अपलोड केला असेल तर उत्तम. हे सर्व केल्यास तुमच्या 100% प्रोत्साहन भत्ता नक्की मिळतो. अनेक प्रकल्पामध्ये या पद्धतीमुळे सेविकाताईंना पूर्ण भत्ता वेळेत मिळत आहे. बोनस टिप्स काय असेल? रजिस्टरमध्ये एक सारखी पेन वापरा, ब्लू किंवा ब्लॅक. दर महिन्याला नवीन पानावर सुरू करा. चुकीची नोंद असल्यास काट मारून सही करा. व्हाईटनर वापरू नका. आणि चौथा आहे फोटो ठेवून ठेवा, ऑडिटच्या वेळी कामे येणार आहेत. तर ताईनो, हा होता तुमच्यासाठी स्टॉक रजिस्टर कसं भरायचं आणि 100% प्रोत्साहन भत्ता कसा मिळवायचा यावर सविस्तर व्हिडिओ. जर व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर लाईक करा, सर्व अंगणवाडी सेविका बहिणींना शेअर करा आणि पुढे अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.